भावा, आता भरपूर झाले वाद विवाद. आपला जर केला नाद तर डायरेक्ट आशीर्वाद. रोख आणि ठोक क्वालिटी आहे शेठ.
गुन्हेगारी क्षेत्रातील रील्ससाठी प्रसिद्ध असणारे Reel Star आणि रोख आणि ठोक क्वालिटी विषय अशा शब्दांनी सर्वत्र फेमस झालेले Reel Star सुशील साळवे यांचा मृत्यू झालेला आहे. सुशील साळवे हे त्यांच्या अनोख्या शैलीत बोलण्यासाठी खूप प्रसिद्ध होते. हळूहळू त्यांचे इंस्टाग्रामवर फॉलोअर्स वाढत होते. नुकतेच त्यांनी पस्तीस हजार फॉलोअर्स देखील पूर्ण केलेले होते. आत्ताच गेल्याच पाच दिवसांपूर्वी त्यांची एक रील आलेली होती, त्यात त्यांची तब्येत चांगली होती, परंतु पाच ते सहा दिवसांपासून ते आजारी होते असं त्यांच्या मित्रपरिवाराकडून कळालं आणि शेवटी काल त्यांची प्राणज्योत मालवली. सोशल मीडियावर अनेक वेळा त्यांना ट्रोल देखील करण्यात आलं. वेगवेगळ्या रोस्टर्सनी त्यांना रोस्ट देखील केलं, परंतु ट्रोलर्सना आणि रोस्टर्सना न घाबरता त्यांनी आपलं रील बनवायचं काम चालूच ठेवलं. परंतु आजारी असल्या कारणाने त्यांचा दुर्दैवी अंत झाला.
भावा, तुला तर मारणार रोख उधारीवर नाही हा. रोख आणि ठोक. भावा, सबका वार बार बार, अपना वार एकीच बार. शेवट.